काळगाव - भरेवाडी येथे अखंड हरिनाम सप्ताह पारायण सोहळा उत्साहात संपन्न. काळगाव - भरेवाडी, तालुका पाटण येथे श्री भैरवनाथ मंदिरात आयोजित श्री ज्ञानेश्वरी पारायण सोहळा भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. या सप्ताहाचे हे 25वे वर्ष होते. बुधवार दिनांक 28 फेब्रुवारी रोजी सुरुवात झालेल्या या सप्ताहात नामवंत कीर्तनकारांनी ज्ञानदानाचे कार्य केले. यामध्ये हरिभक्त पारायण श्रीकांत महाराज जमाले, योगेश महाराज जमाले, बाबुराव महाराज भोसले, सुभाष महाराज शिवाजीनगर, उत्तम महाराज अंक गुरव, संजय महाराज येळूकर, विष्णुपंत महाराज धामनेर यांची कीर्तन सेवा झाली. या सप्ताहात व्यासपीठ चालक हरिभक्त पारायण नथुराम महाराज चव्हाण व विजय महाराज रेठरेकर यांनी योगदान दिले. या सप्ताहात पहाटे 4 ते 6 काकड आरती, सकाळी 7 ते 10 व दुपारी 2 ते 4 ज्ञानेश्वरी ग्रंथ वाचन आणि सायंकाळी 5 ते 6 हरिपाठ व रात्री 7 ते 9 कीर्तन आणि रात्री 12 ते 4 जागर असे भरगच्च कार्यक्रम झाले. मंगळवार दिनांक 5 मार्च रोजी ग्रंथाची सांगता झाली. दुपारी हळदीकुंकू समारंभ संपन्न झाला व त्यानंतर सत्यनारायण महापूजा झाली आणि बुधवारी सकाळी रामकृष्ण हरीच्या गजरात दिंडी सोहळा संपन्न झाला. दुपारी हरिभक्त पारायण नथुराम महाराज चव्हाणवाडीकर यांचे काल्याचे कीर्तन झाले आणि तदनंतर महाप्रसाद झाली आणि या सप्ताहाची सांगता झाली. या सप्ताह यशस्वी करण्यासाठी भैरवनाथ देवालय ट्रस्ट भरेवाडी, ग्रामस्थ मंडळ भरेवाडी, श्री भैरवनाथ गणेश व नवरात्र उत्सव मंडळ भरेवाडी यांचे मोलाचे सहकार्य लागले. साप्ताहिक KUMJAI PARV NEWS संपादक प्रदीप माने सह प्रतिनिधी चंद्रकांत मोडक, काळगाव.